पूर्वी दोन तीन दिवसापूर्वी एक परिवार आला होता आणि त्या परिवारातले जे जेंट्स होते त्यांनी एक प्रश्न विचारला होता. मीडियामध्ये एक तुम्ही आता सध्या घटना बघत असता, दोन तीन घटना झालेल्या आहे. एक साहिल आणि मुस्कान, ऐकलं असेल मुस्कान, ते तिचं लव्ह मॅरेज झालं होतं मुस्कानचं. कोणाशी? एका इंडियन नेव्हीच्या मुलाशी. आणि तो सहा सात वर्षे बऱ्याच दिवस ड्युटीला जा गेला होता. तर त्यावेळेस ही मुस्कान जी होती त्या त्या मुस्कानचा तिच्या कॉलेजचा एक मित्र होता साहिल, त्यासोबत त्यांचे संबंध आले. आल्यानंतर एवढी आ अटॅचमेंट झाली, आसक्ती झाली आणि मग तिला कळालं की नवरा आला. त्या नवऱ्यासोबत ती पार्टी केलं, हसले खेळलं. पण ह्या दोघांनी मिळून तिचं काय केलं, त्याचा खून केला आणि त्याचे पंधरा तुकडे करून निळ्या ड्रममध्ये भरलं, सिमेंट ओतलं. हे दृश्य पाहिलं त्याच्या दोन वर्षाच्या मुलानं आणि मुलगीला काही नव्हते. आणि हे दोघं साहिल आणि मुस्कान कुठेतरी फिरायला गेले, त्याचे पैसे सगळे संपले, एन्जॉय केला, पार्टी, सेल्फी, फोटो काढणं, आईस्क्रीम खाणं आणि ड्रग्स आणि नशेमध्ये धूत असायचे सगळे. फिरल्यानंतर ती मुस्कान जी होती पुन्हा आली आणि आईला सांगितलं. मग आईनं पोलिसला सांगून ते दृश्य झालं. तो एक प्रश्न विचारला. त्याच्यानंतर दुसरा लगेच प्रश्न विचारला, एक प्रभत प्र प्रगती आणि दिलीपची स्टोरी. आता आमच्याकडे असे लोक विचारतात, साहजिक ते काहीतरी विचलित झाले असेल. मग त्यानं मला प्रश्न विचारला की प्रभूजी, हे दिलीप आणि प्रगतीची सेम स्टोरी झाली. म्हणलं की ती जी प्रगती होती तिची मोठी बहीण दिलीपच्या मोठ्या भावाला दिली होती आणि ह्या प्रगतीचं दुसरं कोणासोबत अफेअर होतं हे घरच्यांना कळालं. म्हणून घाई गडबडीनं जे मोठी बहिणीचा देर आहे तर या प्रगतीचं लग्न त्या दिलीपशी करून द्या. आणि दिलीप आणि प्रगती एकूण एकाला चांगलं ओळखत होते. लग्नाला पंधरा दिवस झाले. पंधरा दिवस झाल्यानंतर त्या पैशामधून दोन लाख रुपये देऊन सुपारी दिली आणि त्याला मारलं आणि त्याची सोडून दिलं. तीन दिवस हॉस्पिटलमध्ये होता आणि त्याच्यात तो वारला. ही दुसरी घटना झाली. आणि तिसरी घटना बँगलोरची झाली, जे पुण्याचाच मुलगा होता, ते आत्याच्या मुलीचं लग्न केलं. खूप भांडण तंटा व्हायचा, म्हणून त्या रागाच्या भरात तिनं काहीतरी फेकून मारला चाकून, तो चाकू घेऊन तिचा खून केला आणि त्याची बॉडी त्या पिशवी आपलं याच्यामध्ये सुटकेसमध्ये भरून तो पुण्याला आला आणि बापाला सांगितलं की मी पण आत्मा, म्हणून त्याने फिनाईल पिलं. तर या सगळ्या स्टोरी झाल्यानंतर त्यानं मला प्रश्न विचारला की प्रभूजी, हे होण्याचं कारण काय? एवढ्या ज्या घटना होत आहेत याचा मागचा रूट काय? आणि मग तोच प्रश्न बागेश्वर धामला विचारला. म्हणजे तर बागेश्वर धामनं उत्तर दिलं की आजकाल सगळ्यात महत्त्वाचं की जे फ्री मिक्सिंग आहे, संस्कार राहिले नाहीत आणि जे अवैध व्याभिचार वाढलेले त्याचा दुष्परिणाम आहे. म्हणून ह्या लोकांना एक चांगलं संस्कृती ज्ञान. मग आता ह्या सगळ्या अभ्यास केल्यानंतर त्यांना म्हटलं, प्रभूजी मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नका अभ्यास करून देईन. मग मी थोडंसं काही तज्ज्ञ जे आमच्या मंदिरात काउन्सिलर्स असतात, ते त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोक येतात. मग त्यांना मी विचारलं हे जे अशी घटना होतात त्याच्या मागचे कारण काय, आणि मग त्यांच्या डिस्कशनतून मला काही कारण दिसले. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं ज्याने ते कारण सांगितलेलं, एक म्हणजे स्त्री पुरुषामध्ये अति प्रमाणात मैत्री करणं हे पहिलं कारण आहे. आणि जेव्हा आपण ते घरी प्रेम नाही दिलं, स्नेह नाही दिलं, स्त्री किंवा पुरुष बाहेर प्रेम शोधतात. आणि हे अतिप्रेमाचं विशेष करून कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये जे स्त्री पुरुष सकाळपासून संध्याकाळपर्यंत जास्त जातात, लोकांसोबत वावरतात, बोलतात, गप्पा मारतात आणि हळूहळू त्यांच्या हास्यातून मैत्री वाढते, मैत्रीतून एवढा लगाव होतो की नंतर ते विनाशकाली विपरीत बुद्धी ते विसरून जातात. त्याचं पहिलं कारण असं आहे की तो स्नेह घरी नाही दिला एकूण एकाला, त्या परिवाराला, तर ते कुठंतरी बाहेर प्रेम शोधतात. ते पती पत्नीमध्ये असो, मुलांच्या बाबतीत असो, हे पहिलं कारण त्या याच्यातून ते काउन्सिलर वर्णन करतात. म्हणून प्रत्येकानं अतिप्रमाणात नाही की तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतायत तर जास्त मैत्री नसलं, कामापुरतं तेवढं, पर्सनल कोणाच्या लाईफमध्ये घुसायचं नाही, त्याला घुसू द्यायचं नाही, नंबर देणं नाही का गरज असले तर, नाही तर काही जण असतात ना ट्राय करत राहतात. आणि जे दुनिया फसती फसाने वाला चाहिए, आणि आपण ज्या भावनेत असो त्याच भावनेचं आपल्याला लोक भेटेल, हे पहिलं ते कारण. दुसरं कारण सोशल मीडिया. सोशल मीडियामध्ये एवढं काही दाखवलं जात आहे की त्यामध्ये लोकांना नाही का त्या सोशल मीडियामुळं नुकसान होतं आहे. आजकाल ते एक ॲप आलं आहे कोणता ते चा आपलं नाही चॅट जी पी टी नाही, एकूण एकाला भेटण्यासाठी डेट काय डा नाही नाही मुली मुलांना भेटण्यासाठी आलेलं आहे, असं चा आलेलं आहे, हां डेटिंग ॲप, हां तर त्याच्यामध्ये आणि फेसबुक मीडियावर जसं तुम्ही पाहताना एक प्रकरण त्या सचिन आणि सचिन लंपू म्हणतात त्याला, आणि त्याची पत्नी ती याची पाकिस्तानची, काय नाव तिचं, हां सैमा सीमा हैदर. सोशल मीडियामुळं असे कितीतरी घटना होतात. तिने चार पाच मुलाला सोडून नाही, आपल्या चार पाच मुलाला घेऊन आली आणि इथं तिनं ते काय केलं, अफेअर झालं आणि त्याच्यामुळं नुकसान. असे कितीतरी सोशल मीडियामुळं इकडे तिकडं तिकडे इकडं जातात. हे दुसरं कारण सांगतात. तिसरी गोष्ट ते सांगतात बाह्य प्रलोभन खूप देऊ राहिलेत. म्हणजे कोणाला जर आकर्षित करायचं असेल त्यासाठी गिफ्ट देणं, मोबाईल देणं, हँडवॉश देणं किंवा गाडीमध्ये लिफ्ट देणं, हे सुद्धा अतिपरिचयामध्ये लोक प्रलोभनामुळं फसतो, तर हे होण्यासाठी नुकसान होतं आहे. म्हणून तिसरं कारण. चौथं कारण म्हणजे विवाहपूर्वी संबंध ठेवणे स्त्री पुरुषाने, आणि मग तिथे एक मेंटॅलिटी येते यूज अँड थ्रो, आणि ती जर मेंटॅलिटी आली तर भविष्यामध्ये तो कोणी पार्टनरशी एकनिष्ठ राहत नाही आणि राहिलं नाही की ते असे जीवांशी खेळतात एकूण एकाची.
म्हणजे या दोन्ही प्रकरणामध्ये जर पाहिलं त्या दोघांचे विवाहपूर्वी संबंध होते आणि त्यांनी पुढे त्या माणसाचा काय केलं, घात केला, हे सुद्धा कारण सांगतात. चौथं कारण म्हणजे बदला आणि सुडाची भावना. कोणी काय म्हटलं ना, खूप त्रास दिला तर मी याचा बदला येणे प्रकारे घेईन, अशा याच्या कितीतरी घटना आहे. आणि मुस्कान आणि याच्यामध्ये किती कठोर झाले विचार करा की पंधरा तुकड्यापर्यंत, जसं तुम्ही त्या एक तळवलकर श्रद्धा त्या यानं एक मुलांना नाही का दिल्लीचे किती तुकडे केले, पस्तीस तुकडे केले. म्हणजे सुडाने बदला किती घेतला असेल विचार करा. फ्रीजमध्ये ठेवले होते. म्हणजे हे विवाहबाह्य संबंधाचे कारण. चौथी गोष्ट म्हणजे, सहावी गोष्ट म्हणजे इंद्रियावर ताबा नाही. खाण्यावर, खाणं पण खूप आहे आज वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं, आणि इंद्रियावर वेग नसल्यामुळं, कंट्रोल नसल्यामुळं हे दुष्परिणाम होत आहेत. म्हणून ह्या इंद्रियांना वेग कमी करायचा असेल तर मनाला एंगेज केलं पाहिजे आणि जे सात्विक फूड आहे ते सुद्धा कारणीभूत ठरत आहे. त्याच्यानंतर योग्य संस्काराचा अभाव आहे. संस्कार पहिल्या काळामध्ये सामाजिक रीतीने, पारिवारिक समाजाच्या भीतीने आणि धार्मिक भीतीने नाही का लोक घाबरायचे आणि ह्या निर्णयामध्ये जात नसायचे. म्हणजे संस्कार असायचे की आईवडील काय म्हणतेन, समाज काय म्हणेन, धर्म काय म्हणेन, एवढी त्याच्यावर भीती होती. या तिन्ही गोष्टी आज राहिल्या नाहीत. समाजाची भीती नाही, शेजारी काय चाललं तर कोणाला काही घेणं नाही. आणि संस्कार म्हणजे आई वडील ज्याच्या त्याच्या जॉबमध्ये लागलेले, मुली मुलांना प्रॉपर संस्कार देत नाही. कारण संस्कार देण्यासाठी त्यांच्याकडे काहीतरी वैदिक शास्त्राचं ज्ञान तर पाहिजे ना. रामायण महाभारतामध्ये कसं क- राहिलं पाहिजे, परिवारामध्ये समाजामध्ये कसं राहिलं पाहिजे, मर्यादाचं शिक्षण दिलं जात आहे. ते शिक्षण न दिल्यामुळे ते दुष्परिणाम होत आहेत. म्हणजेच जे संस्कृती आणि संस्कार हे सोबत ठेवले तर या प्रॉब्लेमला नाही का आपण वाचू शकतो, अन्यथा नाही. म्हणून संस्कारहीन आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतोय आणि तेच आजकाल एक नवीन प्रकाराला वन नाईन स्टँड, म्हणजे इंद्रियतृप्ती करण्यासाठी एकत्र यायचं, सकाळी आपण आपल्या रस्त्याला जायचं प्राण्यासारखं. मी तुम्हाला हे विषय का म्हणतोय की आपल्या आजूबाजूला हे सगळं घडतंय आणि भविष्यामध्ये घडत राहणार आहे. त्यासाठी भक्त समाजाचं आपलं एक जिमेदारी आहे की येणाऱ्या पिढीसाठी आपण भक्तीबरोबर त्यांना संस्कार आणि संस्कृती देणं. तीन गोष्टी कोणत्या? सामाजिक त्यांना ज्ञान देणं, हां हां वैदिक संस्कार देणं, त्यांची काळजी घेणं, त्यांना प्रेम स्नेह देणं आणि त्यांना जे मर्यादा दिलेल्या आहेत मर्यादाचं उल्लंघन न होता त्या शिकवलं पाहिजे, हे देणं. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे चुकीची संगत. चुकीची संगत, आपण ज्या संगतात राहिलो, आता माझ्या कॉलेजमध्ये मी होतो, मित्र सांगायचे बघ तुला तिला नाही का तुला आवडतो, असं एकूण एकाला ते सांगायचं. चुकीची संगत. आता तुम्ही चुकीची संगत कुठं बघताना तिथं असणार आहे, पण दुसरी संगत म्हणजे टी व्हीच्या मालिका पाहून. त्या टी व्हीच्या मालिकामध्ये याची बायको त्याच्याकडे, त्याची बायको याच्याकडे, याचा नवरा त्याच्याकडे, माझ्या नवऱ्याची बायको. हे मालिका आहे ना वाटतं हो. आणि आपण आवडीन पाहतो. मग दुसरा नवरा काय करेन विचार करून ना. तुम्हाला माहिती आहे रामायणामध्ये काय प्रसंग आहे, जेव्हा भगवान रामचंद्राचा राज्याभिषेक घोषित केला तर अयोध्येतल्या सगळ्या स्त्रिया खुश झाल्या. दशरथ महाराज म्हणले मी काय चुकीचं होतो का? नाही. म्हणले तुम्ही तीनशे पासष्ट बायका केल्या, आमच्या बायकाने आमच्या नवऱ्याने तेच केलं, पण याच्या पुढे भगवान रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम आहे, एकच पत्नीव्रत धारण केल्यामुळं आम्हाला ते आशेचे किरण वाटले आमच्या मुलींसाठी. म्हणजे एक डिसिजन, एका राजाचं एक डिसिजन किती प्रभावशाली पडतंय. आणि त्यामुळं ते अयोध्येवासी प्रसन्न झाले होते की भगवान रामचंद्र आता युवराजपद होणार येतं. म्हणजे त्यांना काय दिलं, आदर्श रोल मॉडेल झालेला आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे, आता वेब सिरीज पाहतान, टी व्हीच्या मालिका पाहतान तर तुम्ही कसं काय अपेक्षा करू शकता की असं घटना होणार नाहीत? आणि त्याच्यामध्ये काय दाखवलं जाते? बरं, आम्ही किती घसा कोरडा केला तर समाजावर काय फरक पडणार नाही, उलटा यूट्यूबला शिवायच घालत बसते ना आम्हाला, का तुमचा काय विषय का? भाऊ, हे सांगण्याचा मुद्दा असा आहे की याच्यातल्या चार लोकांनी जरी हे ज्ञान घेतलं आणि त्यांच्या जीवनात परिवर्तन झालं तर कितीतरी लोकांचा जीव वाचला तरी आमचा आम्ही सक्सेस मानतोय. चार लोकांचा जरी जीव वाचला म्हणजे भविष्यामध्ये चुका होतात आपण काहीच बोलायचं नाही, तर तुमच्या मौनामुळे कितीतरी लोकांचे प्राण जाते. म्हणून कुठेतरी आपण प्रत्येक व्यक्तीनं याला सावध होऊन कार्य केलं पाहिजे. मला तुम्ही म्हणता प्रभूजी याच्यावर काय उपाय का? तो उपाय पण आहेत माझ्यामध्ये. पहिला उपाय आहे, जोडप्यामध्ये सुसंवाद पाहिजे, वाद नसला पाहिजे. काय असला पाहिजे? संवाद पाहिजे. संवादामुळं काय होतंय, कम्युनिकेशन चांगलं असेल, जीवनभरात दिवसभरात काही जरी झालं संध्याकाळी बसा शांत चित्तानं आपल्या मनातले ओपन बुक्स ठेवा. माझ्या जीवनात असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं. जेव्हा तुम्ही एकूण एकाला ओपन पुस्तक, जे पहिले चॅप्टर झाले ते नका काढू, आता पुढचे जे चॅप्टर लिहिताना तुम्ही ते चांगले लिहा. पुढचे मागच्या आत धडे काढत बसताना तर भविष्यामध्ये तसेच तुम्ही धडे लिहित बसताना नाही, तर चांगले धडे लिहा, आता बाकीचे धडे सोडून द्या. हां, म्हणून सुसंवाद असला पाहिजे. दुसरं, भावनिक आधार असला पाहिजे एकूण एकाला. खूप काळजी करू नको, चला मी आहे. तुम्ही जेव्हा इमोशनली सपोर्टिंग राहतात ना, पती पत्नी, परिवारातले कोणताही एक मुलांच्या बाबतीत असेल, सामाजिक जीवनात असेल, इमोशनल सपोर्ट. आणि ह्या बाबतीत एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इकडे तिकडे गोष्ट ती पब्लिकला सांगत सुटायचं नाही. एकांतात त्यांना समजून सांगायचं की बाबा असं होतं कामा नये. ह्या जेव्हा तुम्ही प्रेमानं सांगतात आणि पब्लिकमध्ये गुणगान करायचं त्यांचं, आपलं काय होतं, थोडीशी चूक झाली की आपण काय करतो, गावाला सांगू सुटतो, त्यामध्ये ते प्रॉब्लेम पॅचअप होण्याच्या ऐवजी ब्लास्ट होतात. आणि मग हळूहळू आपण काय करतो, खायला पुलाव करतो, रिकामी बसलो, माझ्यासोबत असंच झालं, तसंच झालं, हेच झालं, ते झालं, आणि वास्तविक तसं काहीच नसतंय. म्हणून समोर बसा आणि ते करा. हे दुसरं कारण. तिसरं म्हणजे योग्य शिकवण आणि संस्कार द्या आपल्या बाजूच्या लोकांना, ते द्या. चौथी गोष्ट, भांडणे त्वरित सोडवा. वैचारिक मत भिन्नता असेल तुमची, विचारांची मत भिन्नता राहील, पण मनाची मत भिन्नता नाही झाली पाहिजे. खूप भांडायचं तुम्ही, पण जेवताना एकत्र आनंदाने जेवायचं. आमची एक माताजी आहे, भांडणं झाली की ती जास्त जेवण करते. म्हणजे प्रभूजी जेवण हा, म्हणजे त्या लय आनंदी जीवात्मा आहे. म्हणजे प्रभू मला जास्त भूक लागते, मला चांगलं आहे, तुम्ही लय आनंदी येता. लोक उपाशी राहतात, मला नाही खायचं. हां, उप तू उपाशी मेला तर काय फरक पडणार आहे, पण खाऊन आनंदी राहायचं. हां, तर एकूण एकाला काय केलायचं याच्यामध्ये त्वरित भांडणं सोडायचे. भांडणं कसे असले पाहिजे माहिती, लहान लेकरासारखे. हां, मौन. एखादा कपडा फाटलेला असेल ना, थोडा फाटला असेल तर शिवायला सोपा जातो, पण मोठा फाटला ना थिगळसुद्धा लावायला कठीण जाते. तसं भांडणं त्वरित साफ केलं ना, ज्याचा अहंकार असेल तो माफी मागत नाही आणि बोलत नाही. मग अहंकार चुलीत घालायचा आणि पहिले माणसाला किंमत द्यायची. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, अहंकाराला आपण अहंकाराला किंमत देतो का व्यक्तीला किंमत देतो, तेच आपलं भविष्य ठरणार आहे. म्हणून अहंकार बाजूला ठेवायचा, हा त्याच्यावर उपाय आहे. आणि पुढे आणखीन एक दोन उपाय आहेत. एक म्हणजे त्यासाठी एखादा छंद जोपासायचा तुम्हाला, जे तुम्हाला गोष्ट आवडते, खेळायला आवडत असेल, मॉर्निंग वॉक असेल, काही पुस्तक वाचायला असेल, किंवा तुम्हाला अध्यात्म आवडत असेल, रिकामे डोक्या ठेवू नका, त्याला कुठेतरी एंगेज ठेवा. आता रिकाम डोकं म्हणजे याचा अर्थ मोबाईल घेऊन बसायचा नाही, असं एंगेजमेंट पाहिजे की तुम्हाला भविष्यामध्ये. त्याच्यानंतर पुढे योग्य लोकांची संगत घ्या, जे तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील. चुका झाल्या तुमचे कान पकडणारे पण राहतील, चुका झाल्या तर तुमचे कान पकडणारे, आणि चांगली गोष्ट झाली तुमचं अप्रिशिएट करणारे पण असे लोक तुमच्या जीवनात ठेवा, जे न्यूट्रल तुमच्याशी डिसिजन घेतात. ते तुमच्यामध्ये एक मेडिटेटर पाहिजे जो निपक्षपाने पार्शलिटी न करता तुम्हाला गाईड, आणि त्याच्याकडे तुम्हाला जे काही वाटेल ते ओपन व्हा. हे चांगलं एक महत्त्वाचं आहे. आणि गुड असोसिएशन ठेवा. सगळ्यात महत्त्वाचे मनावर संयम ठेवा, लगेच रिॲक्ट करू नका. सोड्याच्या बॉटलसारखं लगेच उतू येऊ नका, पाण्याच्या बॉटलसारखं स्टेबल राहा, हे महत्त्वाचं आहे, ठेवू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टीपासून वाचण्यासाठी आध्यात्मिक संस्कार, विशेष करून रामायण महाभारताची शिकवण आपल्या आजूबाजूला तुम्ही स्वतः ते पालन करा आणि ते दुसऱ्याला द्या. आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही रामायणाचे एक एक पात्र बघता, भावाभावामधलं प्रेम, मातापित्यातलं प्रेम, पती पत्नीतलं प्रेम, समाजाच्या प्रती भगवान रामचंद्राचं प्रेम, हे जेव्हा आदर्श आपण ऐकू वाचू आणि त्यांनी स्वतःच्या इच्छापेक्षा दोघांच्याच इच्छा, भगवान रामचंद्राने आपल्या पित्याच्या इच्छासाठी राज्य सोडलं, भावासाठी सगळं सोडलं, सीतामाईनं आपल्या पतीसाठी सगळं काही सोडलं. लक्ष्मणानं सगळं कम्फर्ट जोडून सोडून कोणासोबत गेले? भगवान रामचंद्र सोबत गेले. ते दोघं वनात आहेत म्हणून भरत महाराजांनी तपस्या केली. म्हणजे तिथल्या रामायणाचं एक एक पात्र स्वतःसाठी जगत नाही, कोणासाठी जगतोय? दुसऱ्यासाठी जगत. याला तर म्हणतात रामायण. आपल्या घरामध्ये रामायण ते नका करू, अरे भांडण करण्याचं रामायण. रामायण म्हणजे रामायणातले एक एक पात्र स्वतःचा विचार करत नाही. तुम्हाला माहिती आहे का, लक्ष्मणजी वनवासात होते तर त्यांची पत्नी कोण होती? उर्मिला. किती वर्ष झोपली नाही माहिती ती? चौदा वर्ष झोपले नाही. माझी पती झोपले नाही, मी कसं काय झोपू? म्हणजे किती समर्पण. ते काय बघाय नव्हते किंवा रोज फोन नाही केलं, झोपली का, खाल्ली का, तू काय करते, नाही. किंवा लक्ष किंवा उर्मिलांना फोन नाही करून विचारलं, अहो तुम्ही कसे आहेत, काय आहे? वहिनी आणि दादा लक्ष देतात का नाही, का तेच ग- गप्पा मारतात, काही नाही. पण तिचं डेडिकेशन भलेही लोकांच्या नजरेत आलं नाही, पण भगवंताच्या नजर, महर्षी वाल्मिकी लिहून ठेवतात सगळं. याला तर म्हणतात आदर्श चरित्र. रामायण म्हणजे काय? आजच्या दैनंदिन जीवनामध्ये याला तर फॉलो करणं. हे आपण जेव्हा शिकू, दुसऱ्याला शिकू, स्वतः पालन करू, त्या घटना व्हायला नाही का कुठंच वाव राहणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं नैतिक मूल्य द्या, अध्यात्माचा अभ्यास करा आणि त्या अध्यात्मामध्ये पहिली गोष्ट भगवंताच्या ग्रंथाचं वाचन करा. गीता, रामायण, महाभारत आणि जे प्रामाणिक व्यक्ती ज्ञान देतात त्याच्याकडून ऐका. जीवनामध्ये चढ उतार येतील, पण हे जे होत्या ना घटना आहेत ना, त्याच्यापासून आपण वाचू, आपल्या शेजारचा नगर, गली, समाज वाचन आणि भविष्यामध्ये होणाऱ्या चुका आहेत त्याला आपण टाळू शकतो. हे त्याचे दुष्परिणाम आहेत आणि त्याचा उपाय पण आपण याच्यात दिलेला आहे. हे प्रत्येकानं समजून घेतले पाहिजे. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.